Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. मोस्ट वॉन्टेड अतिरेकी अकबर पाशा याची रवानगी हिंडलगा कारागृहात करण्यात आली आहे. दहशतवादी अकबर पाशाचे दहशतवादी संघटनांशी संबंध आहेत. या पार्श्वभूमीवर अतिरेकी अकबर पाशा याला नागपूर मध्यवर्ती कारागृहातून विमानाने बेळगावात आणून कडक पोलीस बंदोबस्तात हिंडलगा कारागृहात पाठवण्यात आले. बेंगळूर येथील खाजगी वैद्यकीय महाविद्यालय स्फोट प्रकरणात अकबर पाशा सहभागी असल्याचे सांगण्यात येत आहे. बेळगावमध्ये आज KAS परीक्षांचे आयोजन करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर बेळगावमधील अंजुमन महाविद्यालयात KAS अ आणि ब गटाच्या परीक्षेदरम्यान OMR शीटवरून गोंधळ निर्माण झाला. सदर परीक्षार्थींना प्रश्नपत्रिका 15 मिनिटे उशिरा मिळाल्याने संतप्त परीक्षार्थींनी संताप व्यक्त करत आंदोलन केले. प्रश्नपत्रिका उशिरा मिळण्यासह प्रश्नपत्रिका देखील बदलल्याचा आरोप परीक्षार्थींनी केला. या दरम्यान परीक्षार्थी आणि पोलीस अधिकाऱ्यांची वादावादी झाली. दरम्यान जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी तातडीने परीक्षा केंद्राला भेट देऊन विद्यार्थ्यांना अधिक वेळ देण्यासंदर्भात आम्ही KPSCला सूचना करू, तसेच OMR शीटसंदर्भात देखील चर्चा करू असे सांगून परीक्षार्थींची समजूत काढली. मुसळधार पावसामुळे घराची भिंत कोसळून जवळपास 50,000 रुपयांचे नुकसान झाल्याची घटना काल सोमवारी रात्री 8:30 सुमारास नार्वेकर गल्ली शहापूर येथे घडली. मुसळधार पावसामुळे नार्वेकर गल्ली शहापूर येथील बोंगाळे बंधूंच्या घर नंबर 769 या घराची समोरील दिवाणखान्याची एका बाजूची भिंत अचानक कोसळली. सदर घटना घडली त्यावेळी सुदैवाने बोंगाळे कुटुंबीय घराच्या आतील बाजूस असल्यामुळे अनर्थ टळला. भिंत कोसळल्याने बोंगाळे बंधूंचे जवळपास 50,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. राजकोट मालवण येथील कोसळलेली छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्णाकृती मूर्ती तात्काळ पूर्ववत उभारण्यात यावी, तसेच मूर्ती कोसळण्यास कारणीभूत दोषी कंत्राटदारावर कठोर कारवाई केली जावी अशी मागणी Belgaum जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या Belgaum जिल्हा शाखेतर्फे अध्यक्ष ज्योतिबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली उपरोक्त मागणीचे निवेदन आज मंगळवारी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आले.
राजकोट मालवण येथे गेल्या 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनानिमित्त भारतीय नौदल विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्णाकृती मूर्ती बसवण्यात आली होती. या मूर्तीचे अनावरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. सदर मूर्ती काल झालेल्या मुसळधार पाऊस व वादळी वाऱ्यामुळे कोसळली. सदर घटनेस मूर्तीची उभारणी करणारा कंत्राटदार कारणीभूत असून त्याच्यावर कठोर कारवाई केली जावी. तसेच राजकोट येथील शिवरायांची ती मूर्ती तात्काळ पूर्ववत उभारण्यात यावी, अशा आशयाचा तपशील जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलेल्या निवेदनात नमूद आहे. उत्तर कर्नाटक व महाराष्ट्र प्रदेशातील रेल्वे कनेक्टिव्हिटी संदर्भात महत्त्वाचा टप्पा म्हणून मिरज बेंगलोर विभागाचे विद्युतीकरण पूर्ण झाल्याबद्दल कुडची आणि मिरज दरम्यान इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह रेल्वेसह CRS तपासणी आज यशस्वीरित्या पार पाडण्यात आली. मिरज ते बेंगलोर असा संपूर्ण विद्युतीकरण केलेला दुहेरी मार्ग उपलब्ध करून देणे म्हणजे दक्षिण भारतातील रेल्वे प्रवास वाढवण्याच्या दिशेने यशाचे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. जैन इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन अर्थात जितो यांच्या वतीने Belgaum येथील डॉक्टर BS Jirge सभागृहात जैन उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. याचे उद्घाटन मंगळवारी सकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. आमदार अभय पाटील, माजी आमदार संजय पाटील यांच्यासह जितोच्या पदाधिकाऱ्यांनी या उत्सवाचे उद्घाटन केले. या उत्सवाच्या निमित्ताने व्यवसाय प्रगतीसाठी मार्गदर्शनपर व्याख्यानांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे 2 दिवस भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात नमोकार मंत्राने झाली. त्यानंतर दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन झाले. जितोचे अध्यक्ष वीरधवल उपाध्ये यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी मार्गदर्शक शांतीलाल गुलेचा यांनी आपल्या ओघवत्या शैलीत उपस्थितांची मने जिंकली. जीवन आनंदी कसे जगावे तसेच संकटावर मात कशी करावी याबद्दल त्यांनी अनेक उदाहरणे देऊन उपस्थितांना हसविले. जितो JBNचे अध्यक्ष राजेश चंदन यांनी व्यवसायातील प्रगतीबद्दल महत्त्वाचे मुद्दे मांडून मार्गदर्शन केले. गणेश आर्ट्स कला केंद्र, जुनी Belgaum. आपल्याकडे कोल्हापूर आणि कराडच्या सुंदर आणि सुबक घरगुती गणेशमूर्ती होलसेल आणि रिटेल दरात मिळतील. पत्ता: वडगाव मेन रोड, दत्त मंदिर बाजूला, Rukmini plaza, old super market complex. संपर्क: श्रीनाथ अष्टेकर, 9611845614, गणेश अष्टेकर, 9880603889. खानापूर Belgaum महामार्गावर ITI कॉलेजनजीक Belgaum च्या दिशेने जाणाऱ्या भरधाव स्कॉर्पिओ गाडीचे चाक निखळल्याने चालकाचा गाडीवरील ताबा सुटला व गाडी पलटी होऊन रस्त्याच्या बाजूला मारलेल्या चरीत जाऊन पडली. मात्र दैव बलवत्तर म्हणून गाडीतील लोकांना गंभीर दुखापत झाली नाही. सर्वांना किरकोळ दुखापत झाली. अपघात घडताच रस्त्यावरून जाणाऱ्या वाहनधारकांनी आपली वाहने थांबवली व स्कॉर्पिओमधील लोकांना बाहेर काढले. खानापूर तालुक्यातील हेब्बाळ ग्रामपंचायतीच्या व्याप्तीत असलेल्या कारलगा गावातील रहिवासी कृष्णाजी नारायण पवार यांचे राहते घर पावसाच्या अतिवृष्टीमुळे कोसळल्याने त्यांचे फार मोठे नुकसान झाले आहे. याबाबत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी तलाठी, महसूल निरीक्षक तसेच तहसीलदारांनी याची दखल घेऊन सदर घरमालकास नुकसान भरपाई मिळवून देण्याची मागणी या गावातील नागरिकातून होत आहे.
खानापूरचे आमदार विठ्ठल हलगेकर यांनी भारतीय जनता पक्षाच्या Belgaum ग्रामीण कार्यालयास भेट देऊन नूतन अध्यक्ष सुभाष पाटील यांचा सत्कार केला. भाजपच्या Belgaum ग्रामीणच्या कार्यालयात आमदार विठ्ठल हलगेकर यांनी भेट देऊन नूतन अध्यक्षपदी निवड झालेले सुभाष पाटील यांचा सत्कार केला. यावेळी खानापूर तालुक्यातील पक्ष संघटना मजबूत करण्याबाबत त्यांनी चर्चा केली. यावेळी जिल्हा भाजपच्या वतीने आमदार विठ्ठल हलगेकर यांचाही सत्कार करण्यात आला. गेल्या पंधरवड्यात उसंत घेतलेल्या पावसाने पुन्हा जोरदार हजेरी लावली असून महाराष्ट्रात पडणाऱ्या पावसामुळे सीमावर्ती भागातील चिक्कोडी तालुक्यातील कल्लोळ या गावातील श्री दत्त मंदिर पाण्याखाली गेले आहे. महाराष्ट्राच्या कोकण भागात गेल्या आठवड्यात पावसाचा जोर वाढला आहे. पावसाची सुरू असलेली संततधार यामुळे कृष्णा, वेदगंगा नद्या पात्राबाहेर पडल्या असून नदीतीरावरील जनतेला पुन्हा पुराची भीती निर्माण झाली आहे. चिक्कोडी तालुक्यातून वाहणाऱ्या अनेक नद्या पात्राबाहेर पडल्याने कृष्णा नदी तीरावरील दत्त मंदिर पाण्याखाली गेले आहे. सध्या या देवस्थानात दर्शनासाठी निर्बंध घालण्यात आले आहेत. खानापूर तालुक्यातील गोधोळी गावात आज पुन्हा बिबट्याचे दर्शन झाल्याने ग्रामस्थांमध्ये खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी बिबट्याने कुत्र्याची शिकार केली होती. त्यावेळी या ठिकाणी बिबट्याचा वावर असल्याची खात्री पटली होती. मात्र आता गोधोळी गावात बिबट्या असल्याची खात्री एका व्हिडिओच्या माध्यमातून पटली असून बिबट्याचा वावर असणारा एक व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद झाला आहे. बिबट्याचा वावर या भागात असल्याने आता ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.